आजच्या व्हिडिओमध्ये खूपच टेस्टी असा लागणारा आंब्याचा शिरा कसा बनवायचा ह्याची रेसिपी बघणार आहोत. आंब्याचा सीझन संपत आलेला आहे, त्यासाठी पटकन आंब्याचा शिरा बनवून खा. मग त्यासाठी दोन ते तीन चमचे तूप, त्यामध्ये अर्धी वाटी रवा टाकायचं. रवा तुपामध्ये भाजून घ्यायचा. रवा भाजते वेळेस थोडेसे काजू आणि बदामाचे तुकडे त्यासोबतच टाकायचे, त्यामुळे ते ते सुद्धा भाजतात, त्यामुळे वेगळं भाजायची गरज लागत नाही. रवा भाजल्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी आंब्याची प्युरी टाकायची. त्यानंतर परत एकदा आंब्याच्या प्युरीसोबत रवा भाजून घ्यायचं. आंब्याच्या प्युरीसोबत रवा भाजल्यानंतर त्यामध्ये एक वाटी कोमट दूध. अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि मी शुभांगी वन वन या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका. रवा दुधासोबत व्यवस्थित मिक्स केल्यानंतर दोन ते तीन मिनटं रवा शिजवून घ्यायचं. परत त्यामध्ये एक चमचा तूप, चार ते पाच चमचे साखर, साखर आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साखर शिऱ्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये इलायची पूड टाकून परत एकदा मिक्स करून घ्यायचं. टेस्टी असा आंब्याचा शिरा तयार झालाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.